महाळुंगे पडवळ येथील पिंपळदर मळा येथे दोन बिबट्यांनी गोठ्यात प्रवेश करत गोठ्यातील गायीवर हल्ला केल्याची घटना दिनांक 25 जुलै रोजी रात्री घडली असून या हल्ल्यात गाय गंभीर जखमी झाली आहे. महाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव येथील पिंपळदर मळा घायाळ वस्ती येथे शेतकरी प्रवीण डोके राहत असून शुक्रवारी रात्री त्यांच्या घराजवळ रात्री 7 वाजताच्या दरम्यान दोन बिबटे आले होते. बिबट्या आल्याचे दिसल्यानंतर डोके व आजूबाजूच्या नागरिकांनी त्यांना पळवून लावले होते. मात्र हे दोन बिबटे शिकारीच्या शोधात व त्या ठिकाणी गायांचा गोठा असल्याने रात्री 1:30 वाजताच्या दरम्यान पुन्हा आले व त्यांनी गायीवर हल्ला केला आहे. यात ती गंभीर जखमी झाली असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. या परिसरात बिबट्याचे वास्तव्य मोठ्या प्रमाणात असून शेतकऱ्यांच्या पशुधनावर वारंवार बिबट्याचे हल्ले होत आहेत. शासनाने पशुधनावर कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष यांनी केली आहे.
आज महाळुंगे पडवळ घायाळ शेतीतील रात्री 7:30 वाजता पहिल्यांदा वाघ आले होते. दोन वाघ आले त्यावेळेस आम्ही दूध काढत असताना त्यांना परतून लावण्याचा प्रयत्न केला व ते परतून गेले. त्याच्यानंतर रात्री 1:30च्या सुमारास पुन्हा वाघांनी गायीवरती हल्ला केला. त्या हल्ल्यात गाई आमची पूर्णपणे जखमी झाली असून तिला आता उठता येत नाही किंवा काहीच खाता पण येत नाही. तिचे तोंड व मानेच्या वर तिला भरपूर प्रमाणात जखमी केलेली आहे. तरी माझी शासन दरबारी एक विनंती आहे की लवकरात लवकर इथं पिंजरा लावून वाघ, दोन वाघ व दोन पिल्ले त्यांची इथं आहेत आणि ते एक महिन्यापासून इथं आम्हाला नेहमी दिसत आहेत. तसेच ग्रामपंचायतीला सुद्धा आमचं आव्हान आहे की ज्या खांबळ्यांवरती इथं लाईट नाही, एक महिन्यापासून वाघाचं वास्तव्य असल्यामुळे इथं ग्रामपंचायतीने खांबळ्यावरती गेले सर्व बल लावून सगळीकडं रोज लाईटीची सोय करून दिली पाहिजे व पथदिवे सगळे चालू केले पाहिजेत, जेणेकरून आज माझं जसं नुकसान झालं असं अन्य कोणत्याही शेतकऱ्याचं नुकसान होता कामा नये. मी भारतीय जनता पार्टी ओबीसी सेलचा पुणे जिल्हा अध्यक्ष असून माझी सरकार दरबारीसुद्धा एक विनंती आहे की आज पाळीव प्राण्यांवर हल्ले व्हायला लागलेत, दिवसा हल्ले व्हायला लागलेत आणि हे हल्ले जर असेच होणार असतील तर सर्वसामान्य शेतकरी हा भयभीत झालेला आहे. तरी लवकरात लवकर वन्य प्राण्यांचा त्यांनी योग्य तो बंदोबस्त करून नागरिकांच्या मनाचे संभ्रम, भीतीचं वातावरण तयार झालं आहे, ते दूर करावे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.